हसण्यासारख्या खूप गोष्टी असतात. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझं लग्न झालेलं आहे. सकाळी मी उठलो, आज नववा, मग नवरात्रीचे काही दिवस चालू असतात, पटा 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 सहावी माळ. बायकोला म्हणलं, बायको, बायकोला काय म्हणलं, बायको मला आज लय लांब जायचंय, माझ्यासाठी पटापटा नाश्ता कर. तिसरा आवाज दिला, बायको मला लय लांब जायचंय, पटापटा स्वयंपाक कर. बायको मला लय लांब जायचंय, पटापटा स्वयंपाक कर. बायको मला काय म्हणते, माझी चपाती खायची, गाडीच्या चाका नाही. बायको स्वयंपाक कर, मला जायचंय, बायको स्वयंपाक. मग मी म्हटलं राहू दे, कुर्डवाडीमध्ये मी डोसा खाईल, मिसळ खाईल, त्याच्यावर पोट भरितोय. राहू द्या, गमतीचा भाग आहे. पांडू सिनेमा कोणी कोणी बघितलाय? आता आलेला भाऊ कदमचा कोणी बघितलाय? आता काय की बाय हातवर. त्या पिक्चरनी दादा कोंडकेंची आठवण करून दिली. दादा कोंडके या व्यक्तीचं नाव जर डोळ्यासमोर आलं ना मित्रांनो, कला क्षेत्रामध्ये अभिनय कलेमध्ये एक व्यक्ती असा होऊन गेला, चेहरा जरी दिसला तरी माणसांना हसायचा, याच्या मागणार का असे ते म्हणायचे. आवाज काढणं, त्यांची कला करणं प्रत्येकाला जमतं, पण हुबेहूब करणं फक्त दादांना जमतं. त्या दादांसाठी, त्या दादांना नक्कीच आपण या ठिकाणी मानवंदना करणार आहोत. पांडू या सिनेमातील गाजलेलं गाणं, सोनाली कुलकर्णी, बुरुम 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 कशी करते ती, बुरुम बुरुम, आणि इकडे फार टीव्हीची आवाज फुटून गेले. पप्पा बाळा आवाज कमी कर, तरी बाळा चालूच असते. तसंच पुढील गीत सादर करत आहे. आता जी व्यक्ती तुमच्या पुढे येणार आहे ना, ती व्यक्ती अशीच हसायची, पण हसता हसता आता तुम्हाला ती हसू लागते. नाचता नाचता ती तुमच्या कलेतून, तिच्या कलेतून तुमच्या कलेला जागी करते. पुढील गीत घेऊन येत आहे. कमी वयामध्ये अटोम बॉम्ब, कमी वयामध्ये मुलांच्या दिलो की धडकन. आज कॉलेजला गेली तरी तिला नावाने ओळखत नाही, तिला गरिबांची श्रद्धा कपूर म्हटलं जातं. तशीच तुम्हा सर्वांसाठी पुढील गीत सादर करत आहे आमची सिने अभिनेत्री श्रद्धा कपूर. अर्थात श्रद्धा, गाण्याचे बोल आहे बुरुम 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 बुरुम. टाळ्या झाल्या तरच येणार ना ते, तसे येणार नाही. हा, जोपर्यंत टाळ्या होत नाही तोपर्यंत आमचा कलाकार येत नाही. डीजे वाले बाबू बजो बजो बजो.
तुम बघून काळीच फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम. तुम बघून काळीच फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. बुरुम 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 बुरुम.
तुम बघून काळीज फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. बुरुम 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 बुरुम.
कुठं कुठं नेताल काय काय दाखवाल सांगा ना गो धनी. कुठं कुठं नेताल काय काय दाखवाल सांगा ना गो धनी.
इंग्लंड थायलंड काय दाखवू तुला बघायचं काय साजनी. इंग्लंड थायलंड काय दाखवू तुला बघायचं काय साजनी.
कशाला मालक सर्दीच फिरूया महाराष्ट्रात फिरून. कशाला मालक सर्दीच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. बुरुम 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 बुरुम.
अशी बसू की तशी बसू मी कशी बसू सांगा. अशी बसू की तशी बसू मी कशी बसू सांगा.
लाजतीस काय ग टाकून बस दोन बाजूला दोन टांगा. लाजतीस काय ग टाकून बस दोन बाजूला दोन टांगा.
लाजू कशाला पुन्हा आता मी बसते तुम्हा धरून.
आहा.
लाजू कशाला पुन्हा आता मी बसते तुम्हा धरून.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. बुरुम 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 बुरुम.
हे असं असते वरून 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 आमचं काढलं सगळं वरून वरून वरून. कसं आवडलं? ही तर मजा आहे, ही तर सुरुवात आहे. आगे आगे देखो क्या होता है. एक जणी आली, दुसरी आली. या देशाची एक रीत आहे, तुम मानो या ना मानो, या देशाची एक रीत आहे दादा. आपण सगळे 10 मिनिटं एका खोलीत बसू शकतो. आपण सगळे 10 मिनिटं एका खोलीत बसू शकतो, पण ह्या दोघी नाही बसू शकत.
लिहून घेतो लगेच. माझी साडी पाहिजे. तुझी साडी काय करते? एकमेकांना काड्यात लावायची काम. पण आपल्या कुटुंबातले तसे नाही, भारी आहे. पण तुम्ही एकत्र राहा नाही तर नका राहू. आमचे कलाकार जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा धिंगाणा घालतात, धिंगाणा.